सगळेच ब्राह्मण वाईट नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे सगळे ब्राह्मण असतात. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यालाच भारतच नाही जगभरातले विद्वान सुद्धा नतमस्तक होतात त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल. हे ब्राह्मण मंडळी किती विकृत पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांची मतं हे करतात, मांडतात, पण ते बोलून दाखवत नाही. शिवसृष्टीच्या गेटवर जर तो लघुशंका करत असेल तर विचार करा, यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, पराक्रमाचा इतिहास, मावळ्यांचा इतिहास, शौर्याचा इतिहास, या महाराष्ट्राचा इतिहास, सह्याद्रीचा इतिहास, शिवनेरीचा इतिहास, रायगडाचा इतिहास, राजगडाचा इतिहास, सिंहगडाचा इतिहास, या मातृभूमीचा इतिहास, ज्या देशाची ओळख, ज्या महाराष्ट्राची ओळख छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू होते. ब्राह्मण हे विकृत असतात, ब्राह्मण हे शिवद्रोही असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रमाचा इतिहास या भटा ब्राह्मणांना मान्य नाही. म्हणूनच अमोल कुलकर्णी नावाचा ब्राह्मण हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका करतो. प्रशांत कोरटकर नावाचा ब्राह्मण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलतो. राहुल सोलापूरकर नावाचा ब्राह्मण छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास सांगतो, विकृत बोलतो. इथंच हा त्यांचा इतिहास थांबत नाही, तर ब्राह्मण भांडारकर संस्थेमध्ये सुद्धा जेम्स लेनला जी खोटी माहिती पुरवले ते भांडारकर संस्थेवरचे 12 जण कोण होते? ब्राह्मण. आम्ही ब्राह्मणाला वाईट म्हणत नाही, ब्राह्मण वाईट नसतात, सगळेच ब्राह्मण वाईट नाहीत, पण छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणारे सगळे ब्राह्मण असतात. हे अमोल कुलकर्णी या विकृत मानसिकतेच्या थेरड्यांनी सुद्धा दाखवून दिलं. हा बघा वयस्कर दिसणारा कुलकर्णी नावाचा म्हातारा कशा पद्धतीने शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका केली.
ही व्हिडिओ पहा, हा इथं अक्षरशः मुतत होता आणि हा मनुष्य खोटं बोलतोय.
हा त्याचा पुरावा पोलीस स्टेशनमध्ये सादर केला जातोय. तो कसा बोलतोय बघा. ही सगळी कोरटकरची अवलाद आहे.
मेडिकलला घ्या त्याला सासूंना, चला.
दादा, ते म्हणतात ना मुतले नाही, फॉरेन्सिक टीमला पाठवा, मुतलाय का नाही मुत दाखवा.
त्या दिवशी राहुल्या सोलापूरकरला सोडलाय असंच, त्याला नंतर त्या कोरटकरला सोडलाय.
आणि तो सोलापूरकर फालतोय.
तुम्हाला काय ठेका दिलाय का?
कोण आहे आणि तो फालतू सोलापूर.
दिसतो तुझा वास होतोय साहेबांसमोर म्हणून मारत नाही तुला भडव्या.
हो, तुमच्या त्या वयाच्या साहेबांची वर्दीची इज्जत करून ठेवले तुम्हाला आतापर्यंत इथं आणून दिले.
बाहेर घ्या, बाहेर घ्या.
कारवाई झाली पाहिजे. यांना अजिबात सोडायचं नाही. हे उद्या महाराष्ट्राला कळलंच पाहिजे की हे भामटे यांना कोणी हक्क दिला?
याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे यासाठी शिवप्रेमींनी चांगला लढा दिला. शेवटी या दारोड्या कुलकर्णीला पोलीस मेडिकलला घेऊन जात असताना किंवा सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होत असताना एकही शिवप्रेमी थांबलेला नाही.
भवानी शिवाजी महाराज की जय. हे भामटी अवलाद झाली, अशी महाराजांची बदनामी करतात, यांना महाराजांची आवडत नाही.
यांना माज आलाय जास्त या भामट्यांना, या बटुकड्यांना.
पायाखाली ठेचून दिला पाहिजे.
भामट्या.
हराम कोरा भामट्या.
शिवसृष्टीच्या गेटवर जर तो लघुशंका करत असेल तर विचार करा, यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, पराक्रमाचा इतिहास, मावळ्यांचा इतिहास, शौर्याचा इतिहास, या महाराष्ट्राचा इतिहास, सह्याद्रीचा इतिहास, शिवनेरीचा इतिहास, रायगडाचा इतिहास, राजगडाचा इतिहास, सिंहगडाचा इतिहास, या मातृभूमीचा इतिहास, ज्या देशाची ओळख, ज्या महाराष्ट्राची ओळख छत्रपती शिवाजी महाराजांपासून सुरू होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यालाच भारतच नाही जगभरातले विद्वान सुद्धा नतमस्तक होतात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल हे ब्राह्मण मंडळी किती विकृत पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांची मतं हे करतात, मांडतात, पण ते बोलून दाखवत नाहीत. मित्रांनो, ही गोष्ट साधी नाही, ही प्रचंड गंभीर आहे. त्यांना माहिती आहे त्यांचा मुख्यमंत्री इथं सत्तेवर बसलाय, आम्ही काही केलं कसंही केलं आम्हाला कोणीच काही करू शकत नाही. आज शिवप्रेमी मावळ्यांनो, कात्रज आणि परिसरातील शिवप्रेमी मावळ्यांनी त्या कुलकर्णी नावाच्या म्हाताऱ्याला पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. परंतु गेली 30-40 वर्ष यांनी तर फक्त लघुशंका केली, चुकीचा इतिहास, विकृत इतिहास मांडण्याचं, सांगण्याचं, बोलण्याचं इतकं काम यांनी भयानक केलंय. तुम्ही इंटरनेट उघडून बघा, विकिपीडिया उघडून बघा, सगळीकडं अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, यांच्याविषयी विकृत लिखाण केलंय. तुम्ही सोशल मीडिया थोडा तपासा, कमेंट करणारी किंवा वाईट विकृत लिहिणारी ही कोण मंडळी आहेत? तुम्ही खाली जर नावं बघितली सगळी यांचीच पिलावळ आहे. आणि आमची अंधभक्त मुरदाड सो कॉल्ड स्वतःला मावळे म्हणून घेणारे, हिंदुत्ववादी म्हणून घेणारे, हिंदू म्हणून घेणारे किंवा महाराष्ट्रात राहणारे याच विकृत लोकांच्या ओंजळीनं पाणी पितात. याचं फार दुर्दैव आहे.
मित्रांनो, अमोल कुलकर्णी नावाच्या थेरड्याने शिवसृष्टीच्या गेटवर का लघुशंका केली या गोष्टीचा निषेध करत असताना काही भूमिका आपण समजून घेऊया. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र आणि सर्वांना नमस्कार सुद्धा. मी संतोष शिंदे, शिवप्रेमी म्हणून आपल्या समोर काही गोष्टी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ही गोष्ट समजून सुद्धा घेतली पाहिजे. अमोल कुलकर्णी याची हिंमत आज होते, याचा बाप प्रशांत कोरडकर अगोदर असाच वागला, त्याचा बाप राहुल सोलापूरकर अगोदर असाच वागला, किंवा त्याचा बाप अगोदर श्रीपाद छिंदम असाच वागला. ही अशीच वागलेली मंडळी नाही, तर ही राम गणेश गडकरी पासून जन्माला आलेली औलाद आहेत. हीच अशी विकृत मंडळी आहेत ज्यांनी शिवरायांच्या, राष्ट्रमाता जिजाऊंच्या चारित्र्यावर सुद्धा शिंतवडे उडवले होते. या सगळ्या गोष्टी समजून घेण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे, कारण तुम्ही जागृत होत नाही, तुमच्या लक्षात येत नाही, तुम्ही सहज सोडून देता. केली बदनामी जाऊ द्या, बोललाय चुकीचं जाऊ द्या, लिहिलंय चुकीचं जाऊ द्या, मुतलाय चुकीचं जाऊ द्या, थांबा. ह्या गोष्टी दुर्लक्षित करून चालणार नाहीत, कारण ही मंडळी अत्यंत घाणेरडी आहे. यांना वेळीच जर नाही ठेचलं, यांच्या नांग्या नाही त्या ठिकाणी ठेचल्या, तर ही विकृत मंडळी सारखी वळवळ करत असते. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, नवीन असाल या व्हिडिओ तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संपर्कात राहूया. जय शिवराय. पुण्यातल्या कात्रज ते नवले ब्रिज, आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी शिवसृष्टीची निर्मिती झाली. केंद्र सरकारने 300-350 कोटी रुपये दिले, राज्य सरकारने सुद्धा 50-100 कोटी रुपये दिले. कोट्यावधी रुपये राज्य सरकार केंद्र सरकारच्या माध्यमातून नरे आंबेगाव येथील त्या शिवसृष्टीला त्या ठिकाणी भरभरून मदत झाली. छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहासावर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गडकिल्ले किंवा शिवसृष्टीच्या माध्यमातून इतिहास जगाला कळाला पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून खर तर शिवसृष्टीची निर्मिती होते. लहान लहान मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांविषयी आदर, प्रेम आणि त्यांचा इतिहास समजावा हा इतिहासाचा जागर करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या भागात शिवसृष्टीची निर्मिती झाली. ही तीच शिवसृष्टी आहे जी शिवसृष्टी केंद्र सरकारने 300-350 कोटी रुपये देऊन, राज्य सरकारने 50-100 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी नवीन त्या ठिकाणी बांधकाम अजून सुरू आहे किंवा काम प्रगतीपथावर आहे. त्याच शिवसृष्टीच्या गेटवर अमोल कुलकर्णी नावाचा विकृत सनातनी, अत्यंत तर्कटी आणि दारुडा ब्राह्मण याने शिवसृष्टीच्या गेटवर लघुशंका केली. तो उर्मट बोलत होता, तो जास्त दारू पिलेला होता. ज्यावेळेस शिवप्रेमींच्या ही गोष्ट लक्षात आली, त्याला पकडलं. कदाचित त्याच्या वयाकडे बघून त्याला मारलं नाही, त्याचं तोंड फोडणं गरजेचं होतं, परंतु शिवप्रेमींनी वयाचा आदर केला, विकृतीला मात्र सुट्टी दिली नाही, कारण कायद्याने ह्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे. अमोल कुलकर्णीच्या गच्चीला धरून त्याला पोलीस स्टेशनमध्ये जे शिवप्रेमी घेऊन आले, ज्या शिवप्रेमींच्या डोक्यात प्रचंड राग होता, त्यांना सुद्धा उद्धट बोलण्याचं काम तो दारुडा कुलकर्णी करत होता. दारुड्या कुलकर्णीची एवढी हिंमत का झाली? कारण त्याला शिवाजी महाराजांविषयी प्रेम नाही. प्रशांत कोरटकरनी असंच शेण खाल्लं होतं, राहुल सोलापूरकरनी असंच शेण खाल्लं होतं, किंवा श्रीपाद छिंदमनी असं शेण खाल्लं होतं. इथपर्यंत या कुलकर्णीचा इतिहास नाही, फक्त त्यांनी सुद्धा असं केलं होतं. हे ज्यावेळेस शिवप्रेमी पोलिसांसमोर त्याला सांगत होते, तो चवताळून उठला, म्हणला कोरटकरची माझी बरोबरी काय करताय, मी कोण आहे माहितीये का? अरे कुलकर्ण्या, तू कुणी का असेना, परंतु तू जी कृती केली आहे ती अत्यंत वाईट आहे. आणि या कुलकर्णीच्या किंवा कुठल्याही जोशी, कुलकर्णी, देशपांडे, भावे किंवा कोरटकर, सोलापूरकर या सगळ्यांच्या मेंदूमध्ये संघी मनुवादी सनातनी विचार असतात. ते फक्त आणि फक्त शिवाजी महाराजांच्या विरोधात असतात, ही त्या कुलकर्णींनी दाखवून दिलं. मित्रांनो, ही पहिलीच घटना घडली आहे का? प्रशांत कोरटकर नावाचा शिवद्रोही जो आता जामिनावर सुटलाय, तोंड दाखवायला सुद्धा महाराष्ट्रात त्याला जागना नाहीये. तशीच ह्या कुलकर्णीची अवस्था होणार आहे. खरं तर शिवप्रेमींनी 400 त्याच्या पार्श्वभागावर फटके मारून त्या कुलकर्णीची शिवसृष्टी ते भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन खरं तर मिरवणूक काढणं गरजेचं होतं, काढायलाच पाहिजे. जरी म्हातारं उद्या बाहेर सुटलं तरी शिवप्रेमी त्याला सुट्टी देणार नाहीत. मात्र जसं कोरटकरनी त्या ठिकाणी घाणेरडं बोलला, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा, चारदा बोलला, त्यांनी छत्रपतींच्या घराण्याबद्दल वाईट बोलला. त्याच्या अगोदर सुद्धा राहुल सोलापूरकर, त्याच्या अगोदर सुद्धा श्रीपाद छिंदम, एवढ्यावरच हा इतिहास थांबणार नाही बांधवांनो. यांच्या डोक्यातली विकृती हे हजारो वर्षाची त्या ठिकाणी त्यांच्या डोक्यात जी सल आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांपासून ज्या पद्धतीनं शिवरायांच्या काळात सुद्धा छळ करण्यात आला, चुकीचे षडयंत्र निर्माण करण्यात आले, ही सगळी कुलकर्णी, कोरटकर, सोलापूरकर ही त्याच अनाजी पंतांच्या अवलादी आहेत, जे वेळोवेळी विष कालवण्याचं काम करतात. आणि ते कुठं करतात? ज्यांनी चुकीचा इतिहास मांडला त्याच पुरंदरेंच्या त्यांच्या हयातीत सुद्धा ज्या शिवसृष्टीचं काम सुरू होतं त्याच्याच बाहेर गेटवर हा कुलकर्णी असं करतो, हे समजून घेतलं पाहिजे. त्याचं कारण सुद्धा आहे मित्रांनो. शिवाजी महाराजांवर काही बोला, काही लिहा, शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे लाखो मिळतील, पण शिवाजी महाराजांबद्दल कुणी चुकीचं लिहिलं, बोललं, सांगितलं तर त्याच्यावर आक्षेप घेणारे बोटावर मोजणे एवढे लोक असतील. हे असं का होतंय? कारण एका बाजूला इतिहास सांगितला जातो आणि दुसऱ्या बाजूला यांचा सांस्कृतिक दहशतवाद जे विकृत मानसिकतेचे आहेत त्यांनी लोकांवर ज्या पद्धतीचं बर्डन निर्माण केलंय आणि लोकांना विरोधात बोलण्याची हिंमत सुद्धा ठेवलेली नाही, हा खरा इतिहास आहे. आज ह्या लोकांनी हिंमत केली का? अनाजी पंतांनी त्यावेळेस जो त्रास दिलाय, संभाजी महाराजांचा ज्या पद्धतीनं छळ करण्यात आला, खूप सगळ्या गोष्टी झाल्या पण ती इतिहासामध्ये झाल्या. आज सुद्धा अनाजी पंतांची पिलावळ जिवंत आहे. तुम्हाला आठवत असेल 5 जानेवारी 2004 ची घटना भांडारकर संस्थेची. जेम्स लेननी जे विकृत लिहिलं ते भांडारकर संस्थेतल्या 12 भटांनी त्याला माहिती दिली होती. कोण होते ते? त्यावेळेची परिस्थिती अचानक नव्हती जुळली. लाल महालामध्ये जिजाऊंसोबत दादोजी कोंडदेव कसा घुसडला गेला? नगरसेवक कुलकर्णी, लक्षात घ्या, आयुक्त कुलकर्णी त्या काळी. ही साधारणतः 99-2000 ची घटना असेल. मंजुरी मिळाली, सगळं झालं, पुतळा घुसडला गेला कोंडदेवचा आणि त्याच्यानंतर जेम्स लेन आला, त्याला इथल्या भांडारकर संस्थेच्या 12 लोकांनी मदत केली. बहुलकर, जोशी, भावे, ही जी यादी जर वाचली 12 जणांची, तुमचं डोकं नाही काम करणार. हे ठरवून कधीच काही करत नाहीत, हे त्यांचा प्लॅन असतो. ते असं ठरवतात, पुढच्या 25-50 वर्षाचं काम करतात. तुम्ही आम्ही क्षणिक त्या गोष्टी करून जातो किंवा इतिहास घडवतो. चूक कुठं झाली? इतिहास घडवलाय मावळ्यांनी, परंतु तो लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, अशा पद्धतीचं लिहिला जे खरंच छत्रपती शिवाजी महाराजांसोबत मावळे लढले, रक्त सांडलं, स्वराज्यासाठी प्राण दिले. आजही बहुतांश त्या मावळ्यांची इतिहासात नोंद सुद्धा नाही. पण जे मनुवादी कावळे घुसडले गेले, ज्यांचा काहीच इतिहास नाही, दादोजी कोंडदेव असतील, रामदास असतील, यांचा इतिहासाशी संबंध नाही. ते त्या काळी होते असू शकतात, पण ते प्रत्यक्ष यांची कधी भेट झाली असा कुठलाही पुरावा नाही. तरी सुद्धा यांनी झिरोचे हिरो का केले? तुम्ही आम्ही गाफील होतो. कुलकर्णी मुतला, कोरडकर बोलला, सोलापूरकर बोलला, जेम्स लेननी लिहिलं, आम्ही गप्प.
संतोष शिंदे सारखे 72 मावळे भांडारकर संस्थेवर जाऊन तिथं त्याचा निषेध करून त्यांचा मनुवादी इतिहास गाडण्याची हिंमत ही कुणात होऊ शकते? त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये. म्हणून हे सगळं ठरवून करतात. इंग्रजीमध्ये जेम्स लेनचं पुस्तक होतं, तुम्ही आम्ही आतापर्यंत वाचलं नसतं, परंतु नंतर रेफरन्स म्हणून जगाच्या इतिहासात ते गेलं असतं. आज सुद्धा ऑनलाईन तुम्हाला परदेशात किंवा तिकडं मिळतं. याचा अर्थ ही सगळी विकृती वेळीच ठेचली तरच ते शक्य असतं. आज ज्या शिवप्रेमींनी याच कुलकर्णीला भारतीय पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ताब्यात दिलं, प्रचंड दारू पिलेला म्हातारा म्हणजे उद्धट पद्धतीनं बोलून ह्या सगळ्या गोष्टी करतो, ही त्यांची हिंमत आहे. बांधवांनो, जागे व्हा. या विकृतींना सुट्टी देऊन चालणार नाही. या विकृतींना वेळीच ठेचलं पाहिजे आणि या विकृतीच्या वेळीच मुसक्या सुद्धा आवळल्या पाहिजेत. कितीही पंत येऊ द्या, कितीही आधुनिक पेशवाई येऊ द्या, पेशवाई गाडण्याची हिंमत शिवशाहीमध्ये आहे, एवढं फक्त लक्षात असू द्या. आणि शिवप्रेमींनी जागृत राहूया. आपल्यात विचाराचे मतभेद असू शकतात, आपल्यात पक्ष संघटनांचे वेगळे वेगळे ग्रुप असू शकतात, परंतु मावळा म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे, एवढंच माफक अपेक्षा आहे. आणि ह्या सगळ्या विकृती जाणीवपूर्वक होतात, याच्यावर वेळीच लक्ष ठेवून आवाज उठवला पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा. जागृत राहूया. धन्यवाद. आणि माननीय मुख्यमंत्री महोदय आणि राज्य सरकारने कुलकर्णीच काय कुणाला अजिबात पाठीशी घालू नये, त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई करावी, अन्यथा शिवप्रेमी मावळे, संभाजी ब्रिगेड आणि समस्त महाराष्ट्रातली जनता या शिवद्रोह्यांना सुट्टी देणार नाही, हे फक्त लक्षात ठेवा. जय शिवराय.